कोटानुकोटी, अन काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी, रडू एकासाठी, काय रडू एकट्यासाठी.
काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी.
अरे असे गेले कोटानुकोटी, काय रडू एकट्यासाठी.
कोटी, काय रडू एकट्यासाठी.
गेले का हो विसरुनी भान. हो, थोरांचा करा सन्मान.
हॅलो, नरेंद्र भाऊ, पैसे नका काढू.
थोरांचा करा
थोरांचा पैसे काढून आले काय?
हो, हो, थोरांचा करा सन्मान. दारू
गांजाला सोडा, व्यसन मुक्तीच टाळा. दारू गांजाला सोडा, व्यसन मुक्तीच टाळा.
रामगीता वाचा श्याम.
हो, थोरांचा करा सन्मान. हो, थोरांचा करा सन्मान. हो, थोरांचा करा सन्मान.
बाबासाहेब आंबेडकर खंबीर बहादर.
बाबासाहेब आंबेडकर खंबीर बहादर.
संविधान लिहूनिया झाले या अजरामर.
संविधान लिहूनिया झाले या अजरामर.
दीक्षाभूमीवर पहा कसे जोडतात कर.
दीक्षाभूमीवर पहा कसे जोडतात कर.
त्या नागपूरला दीक्षाभूमीवर आणि मुंबईला चैत्यभूमीवर, चैत्यभूमीवर पहा कसे जोडतात कर.
चैत्यभूमीवर पहा कसे जोडतात कर.
महान तो शिवराया. सज्जन हो, यांच्या जीवन चरित्रावर जेवढं बोलायचं.